Islampur येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये पक्षपाती निवडणूक आयोग आणि भाजपा केंद्र सरकारच्या निषेध मोर्चातील तिरडीवरून जोरदार धुमश्चक्री झाली आहे. पोलिसांनी तिरडी हिसकावून घेण्याचा तर कार्यकर्त्यांनी उरली सुरली तिरडी पेठ sangli रस्त्यावर जाळण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी युवक कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी पक्षपाती निवडणूक आयोग आणि भाजपा सरकारच्या निषेधाच्या राष्ट्रीय नेते शरद पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. निवडणूक आयोगाने पक्षपाती निर्णय घेत शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिल्याच्या निषेधार्थ निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. दंडास काळ्या फिती आणि हातात काळे झेंडे घेऊन पंचायत समितीपासून छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत निषेध मोर्चाने येणार निघाला. पंचायत समितीच्या प्रांगणात निषेध मोर्चा सुरुवात झाली. मात्र पोलिसांनी मोर्चातील तिरडीला आक्षेप घेत तिरडी काढून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी युवक कार्यकर्त्यांनी त्यास विरोध केल्याने मोठी झटापट झाली. युवक कार्यकर्त्यांनी उर्वरित तिरडी रस्त्यावर जाळत पोलीस बळाचा निषेध व्यक्त केला. यानंतर मोर्चा झरीनाका, आझाद चौक, लाल चौक, गांधी चौक, यल्लमा चौकातून कचेरी चौकात आला. येथे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विजयराव पाटील, शहराध्यक्ष शहाजी पाटील, संजय पाटील, वैभव शिंदे, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट चिमण डांगे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोग आणि भाजपा सरकारचा तीव्र शब्दात जाहीर निषेध केलाय.
पोलीस आहे, किती दाबा तुमच्यावर वाढदिवस आहे. पोलिसांचा तुमच्यावर वाढदिवस. दादागिरी नाही चलेगी. खाली डोसक्यावर पाय. सोडा.